आणि देवाला आपली उपासना पोहोचवण्याचं सगळ्यात फास्ट ईमेल म्हणतात ना, पटकन जाईल असं, तर आपल्या अंतःकरणातली तळमळ. काय माझ्याकडे असं की देवाला मी संतुष्ट करावं? शंकराचार्य म्हणाले, तुला मी काय देऊ पांडुरंगा? रत्नाकरोस्ति सदनम गृहिणी च पद्मा. रत्नाकर हे तुझं घर आहे, तुझे पाय चेपणारी पद्मा लक्ष्मी आहे. किंदेयमस्ति भवदे करुणार्णवाय राधा गृहीत मनसा मनसोस्तु दैन्यम दत्तम मया मम मनस्तदिदं गृहाण. गोपाल कृष्ण भगवान की जय. आचार्य सांगतात, देवा मी काय देऊ तुला? रत्नाकर हे तुझं घर, लक्ष्मी तुझे पाय चेपते, मी तुला काय देऊन तुला विकत घेऊ? पण एक गोष्ट तुझ्याजवळ नाही, एक डिफिशियन्सी, एक कमतरता तुझ्याकडे आहे. You have no mind, क्योंकि राधा ने वो चुरा लिया है. राधाजी ने आपका मन चुरा लिया है. मी माझं मन तुला देतो, पण ते तुझ्याजवळ नाहीये. दत्तम मया मम मनस्तदिदं गृहाण. आपण अंतःकरणाने तळमळीने हाक मारल्यानंतर पांडुरंग येतोच.